नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी 4000 रुपये होणार जमा, तारीख फिक्स. तर शेतकरी मित्रांनो, घ्या सविस्तर माहिती जाणून. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा होणार असून त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तारीख फिक्स होणार आहे. त्यासाठी या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. पीएम किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनेचा लाभ आता राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांना एका नवीन योजनेचा लाभ घेता येणार आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना. म्हणजेच मित्रांनो, ही योजना नवीन सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेचा पहिलाच हप्ता शेतकऱ्यांना याच महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा पण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन योजना सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता 2000 न मिळता 4000 मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 याच महिन्यात मिळणार आहे, जमा होणार आहे. तर मित्रांनो, वर्षभरात लागणाऱ्या निवडणुका लक्षात घेता राज्य सरकारकडूनही केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनातील या घोषणेनंतर सरकारकडून यासाठी निधीची तरतूद करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्यात आली असून त्यासाठी केंद्र सरकारच्या यादीचा आधार घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही यादी पाठविण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाने केंद्र सरकारला पत्र लिहिलेले आहे. तिला आता अंतिम स्वरूप दिल्यानंतर तात्काळ या सन्मान निधीचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना राज्यात लागू राज्य नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली असून केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचे 3 हप्ते असे 6000 जमा होतात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे 13 हप्ते म्हणजेच 26,000 रुपये जमा झालेत. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या जोडीला आता राज्य सरकारच्या योजनेमुळे आणखी 6,000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचाच शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी करण्यात आली निधीची तरतूद. कोरोनानंतर राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती बेताचीच असताना निधी उभारण्याचे आव्हान आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे जुलै महिन्यात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात पर्वणी मागणीत निधीची तरतूद करण्यात येईल. तर मित्रांनो, त्याआधी अल्पकालीन अधिवेशनासाठी रकमेतून शेतकऱ्यांना सन्मान निधीचा हप्ता दिला जाईल, असे संबंधित अधिकाऱ्याने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अधिक तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती पाहायला भेटणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.